शीर्षक आहे अमृतपुत्र. अमृतपुत्र हा भारत भूचा भक्त काली मातेचा. अमृतपुत्र हा भारत भूचा भक्त काली मातेचा, युवा शक्तीचा प्रेरक द्योतक, युवा शक्तीचा प्रेरक द्योतक स्वामी सकल जगाचा. युवा शक्तीचा प्रेरक द्योतक स्वामी सकल जगाचा. दयावान अन सेवा भावी, दयावान अन सेवा भावी साधक कृतज्ञतेचा. दयावान अन सेवा भावी साधक कृतज्ञतेचा, आज्ञाधारक माय पित्यांचा, आज्ञाधारक माय पित्यांचा, होमा गुरुरायाचा किंवा होमा रामकृष्णाचा. हा एकच शब्द मी सांगतो, काही जणांना काही नवीन विचित्र लिहिले म्हणून, कारण नेहमी परमहंस सद्गुरू रामकृष्ण हे विवेकानंदाला आपल्यापेक्षा मोठं समजत होते आणि त्यामुळे त्यांना होमा पक्षाची उपमा त्यांनी दिली होती. होमा ज्याला पॅगोट असं म्हणतात, तो आता निर्वंश झालेली जाती आहे त्या, पण होमाची म्हणजे तो कधीच जमिनीवर संसार करत नाही, नेहमी उत्तुंग अवकाशामध्ये आकाशामध्ये राहणार, म्हणून रामकृष्ण त्याला आवडीनं होमा पक्षी म्हणत. म्हणून मी म्हटलं आज्ञाधारक माया पित्यांचा होमा रामकृष्णाचा, बालयोगी सारथी राष्ट्राचा, बालयोगी सारथी राष्ट्राचा, कल्पतरू हो आपपरांचा. म्हणजे आपच्यासाठी तो कल्पतरू आहे, स्वतःसाठी कल्पतरू आहे, विश्वासाठी कल्पतरू आहे. म्हणून सांगितलं बालयोगी सारथी राष्ट्राचा, कल्पतरू हो आपपरांचा, सिद्ध योगी पुतळा ज्ञानाचा, सिद्ध योगी पुतळा ज्ञानाचा, बिंब बनला गुरुभक्तीचा. यांच्यामध्ये गंमत सांगतो, बिंब आणि प्रतिबिंब. कधी रामकृष्णाला पाहून म्हणजे बिंब पाहून रामकृष्ण प्रतिबिंब व्हायचे, प्रतिबिंबात रामकृष्णाचं कधी विवेकानंद प्रतिबिंब व्हायचं, कधी बिंब प्रतिबिंब, कधी प्रतिबिंब बिंब, आणि करता करता कधी बिंब बिंब प्रतिबिंब प्रतिबिंब, असे दोघंही एकमेकाचे झाले होते. आणि म्हणून सांगितलं सिद्ध योगी पुतळा ज्ञानाचा, बिंब बनला गुरुभक्तीचा. बालयोगी सारथी राष्ट्राचा, कल्पतरू हो आपपराचा, सिद्धयोगी पुतळा ज्ञानाचा, बिंब बनला गुरुभक्तीचा. बनूनी उपासक हिंदुत्वाचा, बनूनी उपासक हिंदुत्वाचा, दीपस्तंभ जणू हा धर्मांचा. मी धर्माचा म्हणत नाही, बनूनी उपासक हिंदुत्वाचा, दीपस्तंभ हा जणू धर्मांचा, महामेरू हा निश्चयाचा, योद्धा संन्यासी जगताचा. महामेरू हा निश्चयाचा, योद्धा संन्यासी जगताचा.
स्वामी असे हा विवेकाचा, स्वामी असे हा विवेकाचा, डोह बनला आनंदाचा. स्वामी असे हा विवेकाचा, डोह बनला आनंदाचा. नव्या युगाचा नव्या दिशांचा, नव्या युगांचा नव्या दिशांचा, ध्रुवतारा हा मानवतेचा, ध्रुवतारा हा मानवतेचा. धन्यवाद. एकच मी सांगतेचा ध्रुवतारा हा मानवतेचा, ध्रुवतारा हा मानवतेचा. धन्यवाद.